प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक भाजी आवडेल असं नव्हे, पण जर आपण थोडे वेगळ्या पद्धतीने ती करण्याचा प्रयत्न केला तर ती व्यक्ती नक्की ती भाजी अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तसंच आज आपण कोबी बरेच जणांना आवडत नाही, पण कोबी मटारची भाजी आपण अगदी छान मसाला घालून तयार केला तर अगदी छान अशी ती तयार होते. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती कढई गरम करून त्यात 2 चमचे तेल गरम करून घ्या. तेल अगदी छान तापल्यानंतरच अर्धा चमचा मोहरी अगदी छान फुलेपर्यंत याला देखील आपण परतून घेऊया. मोहरी अगदी छान फुलल्यानंतर बारीक चिरून घेतला अगदी भरपूर असा लसूण डायरेक्ट ठेचून वापरला तरी काही हरकत नाही. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत लसूण हा आता परतून घेऊया. मंद गॅसवरती मी हलकासा कलर येईपर्यंत लसूण हा परतून घेतलाय. लगेच आपण याच्यात काही मसाले हे घालणार आहोत. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, आवडीनुसार काळा मसाला, आपल्याला कितपत भाजी तिखट हवी त्यानुसार आपण काळा मसाला यामध्ये घालून परतून घेऊया. जर आपल्याकडे हा काळा मसाला नसेल तर पिवळा मसाला आणि लाल तिखट घालून ही भाजी अगदी छान चवीला लागते. छान कलर येण्यासाठी अर्धा चमचा हळद घालून आता मिनिटभर आपण मंद गॅसवर या मसाल्याला परतून घेऊया. मसाला अगदी छान परतून झाल्यानंतर अर्धा वाटी ग्रीन मटर आपण घालणार आहोत. आता अगदी सहज मार्केटमध्ये ग्रीन मटर अगदी छान ताजे ताजे आपल्याला मार्केटमध्ये मिळत आहेत. जर आपल्याला ऑफ सीझनमध्ये ही भाजी बनवायची असेल त्यावेळेस अजून फ्रोझन मटर वापरले तरी काही हरकत नाही. तर अर्धा मिनिटभर अगदी छान आपण मसाले हे परतून घेऊया. मटरमध्ये अगदी छान मसाले हे परतून झाल्यानंतर 1 मिनिटभर याला आता आपण असं शिजून घेणार आहोत. तोवर साईडला टोमॅटोची प्युरी ही तयार करून घ्या. त्यासाठी मी मध्यम आकाराचा टमाटा हा अगदी बारीक असा चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण मिक्सरवरती याची अगदी बारीक अशी प्युरी ही तयार करून घेणार आहोत. अजिबात पाणी वगैरे न वापरता अगदी परफेक्ट अशी आपली प्युरी ही तयार झाली आणि साईडला आपले मसाले देखील अगदी छान शिजून तयार आहेत. त्यानंतर त्यामध्ये संपूर्ण टमाट्याची प्युरी घालून हा मसाला पुन्हा आपण परतून घेणार आहोत. आपला टमाटा अगदी छान शिजण्यासाठी आणि आपले जे काही आपण मटर घातले ते देखील आपण ह्या प्युरीमध्ये शिजून घेणार आहोत. त्यासाठी याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ आपण घालून घेणार आहोत. मीठ आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान हे मसाले मिक्स करून झाल्यानंतर आता लगेच आपण पाणी न घालता छान टमाट्याला अगदी छान आपण परतून त्याला शिजून घेणार आहोत, जेणेकरून आपला टमाटा हा छान शिजून तेल देखील तो मसाल्याला सोडेल. तर आता आपले मसाले अगदी छान तेल सोडायला सुरुवात झाली, म्हणजे आपला मसाला म्हणजे आपला टमाटा जो आहे आपण घातलेला तो अगदी छान शिजला आहे. त्यानंतर आपले मटर हे अजून देखील आता पूर्णपणे शिजले नाही, पण तेलामध्ये अगदी छान ते परतून झाले आणि त्यामुळे खूप छान अशी भाजीला चव येते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी प्युरी असल्यामुळे त्यामध्ये मी अगदी थोडंसं अर्धा कप पाणी घालून त्याला व्यवस्थित हलवून तेच पाणी आपण ह्या मसाल्यामध्ये घालून आता हा मसाला आपण शिजवून घेणार आहोत. याच मसाल्याबरोबर आपले जे काय आपण मटार घातले ते मटार देखील अगदी छान वाटाणे आपले शिजून होतील. मंद गॅसवरती कमीत कमी मी 3 ते 4 मिनटं हे वाटाणे आता आपण शिजून घेणार आहोत. का ते ओलसर वाटाणे म्हणून ते अगदी लवकर शिजून होतात, ते जास्तीचा वेळ घेत नाही. 3 ते 4 मिनटं अगदी भरपूर पुरेसे आहे. त्यानंतर मी एक अर्धा किलो कोबी अगदी बारीक अशी तिला चिरून घेतली. तिला आधी सर्वात प्रथम 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि जेवढी बारीक आपल्याला चिरता येईल, अगदी लांब स्लाइस करता येईल तेवढे आपण तिला करून घ्यायची. त्यामुळे ती लवकर शिजते आणि चवीला देखील अप्रतिम ती लागते. मी अगदी बारीक तिला चिरून घेतली. आता आपल्या साईडला 3 ते 4 मिनिटापर्यंत मसाला देखील अगदी छान असा तो तयार होतोय. मध्ये मध्ये मी तिला 1 ते 2 वेळेस त्याला परतून घेतले. पुन्हा बघू शकाल अगदी छान असा आपल्या मसाल्याने तेल सोडलंय. पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि अगदी थोडंसं मला पाणी वाटतंय. पुन्हा मी त्याला 1 मिनिटभर मंद गॅसवरती शिजवून घेते, जेणेकरून आपलं पूर्णपणे जे काही पाणी आपण घातलंय ते पूर्णपणे आटून जाईल आणि फक्त तेल आणि आपला मसाला हा अगदी छान असा तयार होईल. बघू शकाल अगदी छान झणझणीत अगदी परफेक्ट असा आपला मसाला हा तयार झाला आहे. पुन्हा त्याला मी व्यवस्थित अर्धा मिनिटभर आणखी शिजून घेतलं आहे. अगदी परफेक्ट मसाला तयार झाल्यानंतरच त्यामधलं पूर्ण पाणी आटल्यानंतरच आपण यामध्ये कोबी घालायचे. जर तुम्ही पाणी असतानाच कोबी घालून द्याल तर आपली कोबी ही अजिबात चवीला चांगली लागणार नाही, म्हणून पूर्णपणे त्याच्यातलं मसाल्यातलं पाणी आटल्यानंतरच आपण त्यामध्ये कोबी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून आता आपण कोबी ही शिजवून घेणार आहोत. सर्वात प्रथमच आपण मीठ हे घालून दिलं आहे, म्हणून आता अजिबात चवीनुसार मीठ वगैरे घालण्याची गरज नाही. नंतर आपण कोबी हा शिजल्यानंतर थोडीशी आपण भाजी खाऊन जर आपल्याला मीठ हे कमी वाटलं तर पुन्हा आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ शकतो. तर मी याला देखील आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. अगदी छान अशी आपली भाजी मसाल्यामध्ये मिक्स झाली आणि याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा आपण 2 मिनटं हिला शिजवून घेणार आहोत. तर अगदी लवकर कोबी ही शिजते. बघू शकाल अगदी छान पाणी वगैरे न घालता अंगाचं पाणी सुटूनच ती अगदी छान लुसलुशीत आपली अगदी परफेक्ट भाजी ही तयार झाली. जेवढी दिसायला सुंदर दिसते आपली भाजी तेवढीच चवीला अप्रतिम अशी आपली कोबी मटरची भाजी ही तयार झाली. नक्की तुम्ही एक वेळ ट्राय करा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वजण आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. लगेच गॅस बंद करून आता आपण हिला वाफून घेऊया. थोड्या वेळानंतर बघू शकाल अगदी छान झणझणीत चविष्ट अशी आपली कोबी मटरची भाजी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अगदी परफेक्ट अशी आपली नवीन मसाल्याची नवीन पद्धतीची अगदी थोडासा चेंजेस करून आपण ही बनवली, पण अगदी परफेक्ट अशी आपली कोबी मटरची भाजी तयार आहे.